सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावरती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण 4 डिसेंबर 2023 रोजी करण्यात आले होते. 26 ऑगस्ट 2024 रोजी हा पुतळा अवघ्या 8 महिन्यात खंडित झाला. 28 ऑगस्ट रोजी राजकीय पक्षांच्या दोन गटात हाणामारी झाली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा बांधण्यासाठी सुद्धा ठेकेदार यांच्याकडून टक्केवारी घेण्यात तर आली नाही ना, याची चौकशी करण्याची गरज आहे अशी जनमानसात चर्चा आहे. ठेकेदार तर या प्रसंगी दोषी आहे, परंतु शासकीय प्रक्रियेत सहभागी असणारे लोकप्रतिनिधी काय करीत होते? पुतळा ज्या प्रशासकीय विभागामार्फत बांधण्यात आला या विभागाशी चौकशी होणे गरजेचे आहे. भरघोस वेतन घेऊन देखील सरकारी अधिकारी व कर्मचारी यांना टक्केवारी खाण्याची सवय लागली आहे, याचा हा परिणाम असल्याची भावना जनमानसात आहे. प्रत्येक बांधकाम संबंधित विभागाकडे स्वतंत्र इंजिनियर नियुक्ती करण्यात आलेले आहेत. मग हे इंजिनियर आणि अधिकारी काय करतात, यांचे काम तरी काय असते? पगार घेणे आणि टक्केवारी घेणे यापुरतेच यांचे कार्य सीमित आहे का, असा प्रश्न नागरिकांमध्ये निर्माण झालेला आहे. या प्रकरणी दोषींना शिक्षा होणे गरजेचे आहे. लोकसेवा समर्पित प्रतिष्ठान संचालित Lokseva 24+7 social media या चॅनल मार्फत आवाहन करण्यात येत आहे. जर तुम्हाला वाटत असेल या प्रकरणाचे राजकारण होऊन हे प्रकरण काळाआड जाऊ नये, तर या प्रकरणी लोकसेवा समर्पित प्रतिष्ठान मार्फत पाठपुरावा करण्याचा मानस आहे. परंतु यावर तुमचे मत काय आहे ते कमेंटमध्ये नक्की नोंदवा. भ्रष्टाचार हा महाराजांच्या पुतळ्याला खंडित करण्यापर्यंत आला असेल तर राजकीय लोके व सरकारी अधिकारी यांच्यावरती महाराष्ट्र अस्मितेचे लचके तोडून तुम्ही आम्ही किती दिवस देणार आहोत, हा प्रश्न जनमानसात उभा राहिला आहे. यापुढील पाठपुराव्याचे अपडेट पाहण्यासाठी Lokseva 24+7 social media channel subscribe करा आणि कमेंटमध्ये आपले मत जरूर नोंदवा. आणि तुम्ही जर आमच्या मताशी सहमत असाल तर ही बातमी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.